इतकी उत्कृष्ट आरोग्याची सेवा करताय, खूप नामांकित हॉस्पिटल त्याने उभा केलाय आणि मातीशी नाळ जोडणारं हे कुटुंब आहे, आदर्शवत आहे आणि आम्हाला अभिमान आहे की हे मुलं आमचे विद्यार्थी आहेत. आता बऱ्याच जणांची भाषणं मी ऐकली. चिचोंडी ही जी काही भूमी आहे ती प्रेरणादायी आहे, ती कष्टकऱ्यांची आहे. तुम्ही सगळे त्या दहावीच्या बॅचमध्ये शिकत होता ना, त्यावेळेस तुम्ही थोडंसं आठवून बघा, या चिचोंडीत कुठलाच प्रायव्हेट क्लास नव्हता. शिक्षक या ठिकाणी जे द्यायचे त्याच्या जीवावर तुम्ही आज सक्षमपणे उभे आहात. बऱ्याच मुलांनी सांगितलं की आम्हाला शिक्षकांनी खूप मारलंय, त्या मारण्यामागे त्यांची तळमळ होती आणि त्या तळमळीतून तुम्ही आज घडणारच प्रतिबिंब आम्ही त्यावेळेस पाहत होतो. आम्हाला असं वाटायचंय की शिक्षकांमुळं नक्की परिस्थिती बदलतीये. हे लेकरं जे काही कष्टकऱ्यांचे आहेत त्यांच्या घरात जर प्रकाश आणायचा असेल तर यांनी मनापासून शिकावं, ही तळमळ त्या काळात असायची. आणि नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला सांगतोय की आम्ही जे काही त्यावेळेस शिकवलंय, थोडंफार शिकवलं, आम्ही फार काही नाही केलं तुमच्यासाठी. आम्ही तर स्पष्टपणे मी ज्या ज्या ठिकाणी बोलतो त्या त्या ठिकाणी सांगतोय की आम्ही अजिबात उपकार करत नाही, लाखोने आम्हाला पगार मिळतात, पण मुलं जर घडत असतील, संस्कार जर देताना आम्ही कमी पडत असू तर नक्कीच ते आमचं अपयश आहे. आजच्या या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही खूप चांगल्या पदावर कार्यरत आहात हे ऐकून खूप समाधान वाटलं, आनंद वाटला. माझे बरेचसे विद्यार्थी सांगत होते की आम्ही ते थोडेसे लाजत होते, सांगत होते की आम्ही शेती करतोय. मी आता या ठिकाणी बोललो आतमध्ये अहमदाशी, आणखी एक जणाशी बोललो, त्यांची शेती अप्रतिम आहे. शेती हा एक व्यवसाय होता, आता स्किलफुल व्यवसाय झालाय, त्याच्यात पण खूप डेव्हलपमेंट आपल्याला करता येते आणि अति उच्च शिखरावरती पोहोचता येतं. या निमित्ताने सल्ला देण्याचा अजिबात उद्देश नाही, पण निश्चितपणे मला सांगायचं आहे की तुम्ही ज्या क्षेत्रात आत्ता काम करताय ते प्रामाणिकपणाने करा. ज्या कुटुंबात तुम्ही मुली दुसऱ्या घरात गेल्यात, दुसऱ्या कुटुंबात गेल्यात, सासू सासऱ्यांना आईवडील माना. आईवडील आणि सासू सासरे यांच्या डोळ्यामध्ये कधीच अश्रू येणार नाहीत असं वागा. आणि आपल्या ज्या शाळेला असेल, गावाला असेल, आईवडिलांना असेल, सासू सासऱ्यांना कधीच विसरू नका. या निमित्ताने एवढंच सांगतो. आपण खूप चांगला एक प्रोग्राम आयोजित केला, या सर्व संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि एक असं ऊर्जास्थान ही आनंद ऋषीजींची शाळा आहे, खूप मोठी ताकद त्याच्यामध्ये आहे, याच्याशी प्रतारणा होणार नाही असं वर्तन आपण ज्या क्षेत्रात काम करता तिथं ठेवावं अशी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.